सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह विथ टशन या story चे 37 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता बघता बघता संध्याकाळ झाली व स्वीटी दिवसभर आर्यनवर रुसून होती. ऑफिस सुटलं आणि सगळेजण एक एक करून ऑफिसमधून निघून चालले आणि शेवटी अतुलसुद्धा उठला आणि नेहमीप्रमाणेच काळजीनं त्यानं आर्यनच्या केबिनमध्ये डोकावलंच आणि तरीही आर्यन त्याला काम करत असलेलाच दिसला. आणि अतुल म्हणाला, आर्यन घरी नाही जायचं का बेटा? 7 वाजून गेले आणि आज स्वीटीसुद्धा नाही आली सोबत. आणि आर्यन म्हणाला, अंकल नाही आली, ती एन्जॉय करायला गेली आहे तिची तिची लाईफ. मी खूप त्रास देतो ना तिला, तिला पिंजऱ्यामध्ये ठेवतो म्हणून फ्रीबर्डसारखं गुडायचं असेल. स्टेटस बघितले नाहीत का तुम्ही महाराणीचे, किती एन्जॉय करते ना. आणि अतुल हसला आणि म्हणाला, ओके तो भाई लगता है टशन हो रही है तुम दोनों में. काय झालं ते मी विचारणार नाही, पण थोडंसं समजून घ्यायचं एकमेकांना. तरुण वयात खून गरम असतो तेव्हा होतं असं, दोघांनाही राग येतो, कोणीच मागे हटत नाही. आता मी बघ, मी तर घरी जातच नव्हतो, खूप वेळ इथेच बसायचो आणि तुझ्या डॅडना सांगायचो मुद्दाम रात्रीच्या मीटिंग लावा, म्हणजे घरी उशिरा जायचं, झोपायचं आणि लवकर घरी निघून यायचं, लवकर ऑफिसमध्ये यायचं. नेहासोबत राहायचं म्हणजे मला खूप अवघड वाटायचं. पण कसं असतं ना आर्यन, आपल्याला कितीही नको वाटलं तरी जावं लागतं. हळूहळू आपल्याला त्याची सवय होते, because wife is important part of our life. आणि आर्यन पुन्हा म्हणाला, नो अंकल, हा वाईफ हा शब्द आहे ना तो कुणी काढला माहीत नाही, पण त्याचा लाँग फॉर्म मात्र मला माहीत आहे. अतुल म्हणाला, कोणता? आणि आर्यन म्हणाला, without information fight every day म्हणजे वाईफ. काहीही कारण नसताना कुठूनही सुरू होतात भांडायला. तसा अतुल आता खूप हसला आणि म्हणाला, tiger actually you are right, but सहन करावं लागतं यार. आणि त्यांचं पण सगळं चुकतं असं नाही, कधीकधी आपला बघण्याचा अँगलसुद्धा चुकीचा असतो. आणि इतक्यात नेहाचा फोन आला आणि अतुलनं लगेच फोन घेतला आणि म्हणाला, आलो डार्लिंग, निघालोय. आणि नेहा म्हणाली, येताना फुलंसुद्धा घेऊन ये. आणि अतुल म्हणाला, हो नक्की. आणि फोन ठेवला. मग अतुल म्हणाला, बघ जर बायको नसती तर कोणी आपली वाट बघितली असती? सगळेजण आपल्या आपल्या आयुष्यात मग्न असतात, एक बायकोच असते जी आपली असते. तुझ्या डॅडला बायको नसती तर आता ते त्यांचा क्वालिटी टाईम कोणासोबत स्पेंड करत असते?
आता उठ आणि घरी जा. आर्यन म्हणाला, अंकल कुठे जाऊ, ती घरी येत नाही, आतूकडे गेली आहे, काल ऑफिस सुटल्यापासून तिकडंच आहे आणि दिवसभर फ्रेंडसोबत फिरते. अतुल म्हणाला, मग तू तिथे जा, ते तुझंही घर आहे ना, की जावई झाल्यापासून डिस्टन्स ठेवून राहतोस? आणि आर्यन म्हणाला, नो नो, अजिबात नाही, उलट ते घर माझं जास्त आहे आणि तिचं कमी. आफ्टर ऑल माझ्या मामाचं घर आहे, ती कशी मला म्हणते हे तुझं घर नाही, ही कार, हे घर, हे ऑफिस सगळं माझ्या मामाचं आहे, तसंच ते सगळं माझ्या मामाचं आहे. आणि अतुल त्याच्या हातावर हात मारत म्हणाला, ये हुई ना बात, अब होगी बराबर की टक्कर, मग काहीच प्रॉब्लेम नाही, आता उठ आणि जा. आणि मग आर्यन म्हणाला, uncle if you don't mind थोडंसं बसूया का, त्या दिवशी तुमची इच्छा होती ना. आणि अतुल म्हणाला, नो, आता बघितलं ना फोन आला होता नेहाचा, तुझ्यासोबत बसलो तर ती मला आयुष्यातून उठवेल, गेस्ट येणार आहेत, मला जावं लागेल, आणि तू सुद्धा कुठेच बसू नको, घरी जा, नंतर कधीतरी पाहू, नेक्स्ट टाईम पक्का. मग आर्यनसुद्धा उठला आणि दोघेही एकत्रच बाहेर पडले. पण आर्यन आता पटकन घरी न जाता थोडीशी वाटवाकडी करून ड्रिंक करण्यासाठी बारमध्ये गेलाच आणि आज हिला थोडा तिच्या आगाऊपणाबद्दल झटका दिलाच पाहिजे असं म्हणाला. आणि ड्रिंक केल्याशिवाय नशा चढत नाही आणि नशा चढल्याशिवाय शॉर्ट सर्किट होत नाही, <laughs> म्हणून त्यानं थोडेसे पेक टाकले आणि सोबत लेग पीससुद्धा खाल्ले आणि मगच घरी निघाला. आणि इकडे आधी तर स्वीटी त्याची काळजी करतच नव्हती, पण जसजशी रात्र पुढे पुढे सरकेल तशी तिला आर्यनची काळजी वाटायला लागली. आणि आता तर ती परीसोबत फोनवर बोलली आणि तिला हिंमत देत होती. परीला ती म्हणाली, मी परी तुझ्यासाठी जेवढं शक्य असेल तेवढे प्रयत्न करते गं, तो तुझ्या आणि ऋषीच्या लग्नाला होकार देईल म्हणून मी रुसून मम्मीकडे सुद्धा आले आणि तो मला सोडायला तयार आहे, पण तुम्हा दोघांच्या लग्नाला होकार द्यायला तयार नाही. आणि परी म्हणाली, thank you so much Sweety, तू माझ्यासाठी इतकं करतेस, पण प्लीज तू तरी जास्त त्याला रागवू नकोस ना, त्याला कोणीतरी समजून घेतलं पाहिजे ना, नाहीतर उगीचच रागाच्या भरात तो काहीतरी करेल. ऋषी म्हणाला, आहे की काहीतरी करतो आणि त्यानं मला पटवून दिलं आहे की माझ्या मनाविरोधात काहीच होणार नाही, मीही नाही घाबरत आणि मी आता जेवणसुद्धा करायला लागलेली आहे, उपाशी वगैरे राहत नाही.
आणि मी जीवसुद्धा देणार नाही, कारण मला ऋषीसोबत खूप जगायचं आहे. माझे डॅड ना, त्यांच्यासोबत हॅप्पी राहून दाखवायचं आहे मला. पण मला ना फक्त डॅडची भीती वाटते, ते मला सारखी जीव देण्याची धमकी देतात. आणि सध्या तरी ऋषी म्हणाला आहे की डॅडच्या मनासारखं कर, कारण डॅडपेक्षा इम्पॉर्टंट काहीच नसतं. पण प्लीज स्वीटी, तू असं काही करू नकोस. तुझ्यामध्ये आणि आर्यनमध्ये माझ्यामुळे दुरावा यायला नको. आणि स्वीटी म्हणाली, ओके बाबा, यालाच तर बेस्ट फ्रेंड म्हणतात. तू किती त्याची काळजी करतेस आणि तोही तसाच. आणि ऋषी खरंच खूप कूल आहे, त्याच्यासारखा पोलीस ऑफिसर आणि इतका कूल आणि खूप हुशार आहे. सिच्युएशन खूप छान हँडल करतो तो. आणि मला नक्कीच खात्री आहे तो सांप भी मरेगा और लाठी भी नहीं टूटेगी असंच वागणार. आणि बाय म्हणून फोन ठेवला. आणि आता स्वीटीनं आर्यनला फोन लावला आणि आर्यनने तिचे फोन कट केले. आणि शेवटी ती वैतागली आणि फोन लावायचा सोडून दिला. पण तो अजून आला नाही इकडे. मग देसाई मॅन्शनमध्ये गेलाय का हे विचारण्यासाठी तिनं तिकडे फोन केला नोकरांना, आणि तिकडून सुद्धा उत्तर आलं की तो अजूनही आला नाही. स्वीटी आता आणखीनच काळजीत पडली आणि तिनं ऑफिसमध्ये पण विचारलं की आर्यन तिथे आहे का. मग तिथलाही नाईट वॉचमॅन म्हणाला की नाही, सगळेच गेले मगाशीच. आणि आता आर्यन इथेही नाही, तिकडंही नाही आणि ऑफिसमध्ये पण नाही. मग तो गेला कुठं? आणि त्याला तर ती फोन करतच नव्हती. मग हा निकीकडे तर गेला नसेल ना? तिनं पुन्हा फोन केला असेल, मला काहीतरी झालं, माझी हेल्प करायला ये, अशी रडली असेल आणि हा लगेच गेला असेल पळत पळत. ओ my God, ही निकी माझ्या आयुष्यात माझी सवत बनवून का आली, असं म्हणून स्वीटीनं आता फोन घेतला आणि निकीलाच फोन केला आणि डायरेक्ट म्हणाली, निकी आर्यनला फोन दे. तसं निकीनं फोनकडे थोडंसं चकित होऊन बघितलं आणि स्वीटीची गंमत करण्यासाठी म्हणाली, ओ Aryan baby stop it, स्वीटीचा phone आहे, तू स्वीटीचा फोन का नाही घेत, खूप चिडला आहेस का तिच्यावर? आणि हे ऐकलं तसं इकडे स्वीटीला घाम सुटायला सुरुवात झाली आणि तिकडं निकी हसत होती ओठ दाबून. आणि स्वीटी म्हणाली, निकी म्हणजे आर्यन तिकडे आलाय का आणि तुमचं काय चाललंय, तुम्ही काय करताय? आणि निकी म्हणाली, ते तुला काय करायचं आहे, तो आलाय ना आता माझ्याकडे तुला वैतागून, मग तू कशाला फोन केलास आणि त्याला तुझ्याशी नाही बोलायचं, ओके? कम ऑन आर्यन, किती ड्रिंक करशील, बास ना, असं म्हणून निकीनं फार मादक हसून फोन ठेवला. आणि ठेवला तर ठेवला, स्विच ऑफ करून ठेवला.
ही निकी ना खूप तयारीची होती. दुसऱ्याच्या घरात आग कशी लावायची याचं प्रॅक्टिसच होतं तिला. आणि हसत हसतच म्हणाली, बाय बाय मेरी जान, आता बस रात्रभर विचार करत की आर्यन कुठे आहे आणि तो माझ्याजवळ आहे असं तुला वाटतं ना, म्हणजे बघ मी तुझ्या डोक्यात संशय पेरायला सक्सेसफुल झाले आणि हाच संशय आता तुला हळूहळू तुझ्याच आर्यनपासून दूर करणार, असं म्हणून ती हसली. आणि स्वीटी मात्र इकडं आणखीन शॉक झाली. तिने पुन्हा निकीला कॉल केला तर फोन स्विच ऑफ आला. आणि स्वीटीनं परत आर्यनला कॉल करायला सुरुवात केली तर आर्यन पुन्हा फोन कट करायचा आणि तिला खूप काळजी वाटली. आणि आर्यन निकीकडे बसूनच माझे फोन कट करतोय असं तिला वाटलं. आणि स्वीटी आता रियाकडे आली आणि म्हणाली, मम्मी आर्यनला कॉल कर ना आणि कुठे आहे बघ ना. आणि रिया किचनमध्ये होती आणि म्हणाली, अजिबात नाही, तूच कॉल करायचा, तुला त्याची काळजी वाटते ना तर त्याला कळू दे तू त्याची वाट बघतेस. आणि स्वीटी म्हणाली, नाही मी नाही त्याला कॉल करणार, मला नाही त्याची काळजी वाटत, त्यानं माझा एकही कॉल घेतला नाही. आणि रिया म्हणाली, मग राहू दे, भटकू दे त्याला कुठे पण, एवढा तुला घ्यायला आला होता तर जाऊ वाटलं नाही ना. आणि स्वीटी हातपाय आपटून म्हणाली, मम्मी अशी कशी गं तू, तो किती चुकतो तरी तुला त्याचंच बरोबर वाटतं, मम्मी कर ना गं एक फोन प्लीज. आणि आता स्वीटीची पाठ होती दरवाजाकडे आणि रियाचं तोंड होतं दरवाजाकडे. इतक्यात आर्यन दरवाजात आलेला तिला दिसला आणि रिया म्हणाली, ओके मी करते फोन. आणि तिनं फोन घेतला आणि फोन केला. आणि स्वीटी लगेच म्हणाली, मम्मी स्पीकरवर टाक, मला पण ऐकायचं आहे तो कुठे आहे. आणि आता आर्यनला कळलं की हा फोन त्याच्यासाठी आहे. त्याने लगेच रिंग वाजायच्या आतच फोन घेतला आणि इकडून रिया म्हणाली, आर्यन तू कुठे आहेस रे? आणि आर्यन चार पावलं मागे गेला आणि घराच्या बाहेर जाऊन उभा राहून सॅड होऊन म्हणाला, आतू मी रस्त्यावर आहे. <laughs> तशी स्वीटी थोडी चकित झाली आणि म्हणाली, रस्त्यावर? आता हा रस्त्यावर काय करतोय? निकी तर म्हणाली होती की तो तिच्याकडे आहे, म्हणजे नक्की खोटं कोण बोलतंय, आर्यन की ती? तसा आर्यन म्हणाला, आतू तुझी मुलगी पण आहे का तुझ्याजवळ? मग मला बोलायचंच नाही. आणि बघ आतासुद्धा तिचा माझ्यावर संशयच आहे. माझ्यासारख्या हँडसम बॉयसाठी कितीतरी मुली जीव ओवाळून टाकायला तयार आहेत आत्तू, पण मी अजूनही लॉयल आहे, तुझ्या मुलीवरच प्रेम करतो आणि तुझी मुलगी माझ्यावर सतत डाऊट घेत राहते आणि घर सोडून येते. ती बोलणार असेल तर मी तुझ्याशी पण बोलणार नाही आत्तू, असं म्हणून बदमाश आर्यन खिडकीतून बघू लागला. आणि रिया हसू दाबत म्हणाली, अरे आर्यन ती नाही, मीच बोलले रे आता, पण तू रस्त्यावर नक्की कुठे आहेस?
आणि आर्यन म्हणाला, तू मला घरी नाही जावं वाटत म्हणून मी रात्रभर आता फुटपाथवर झोपणार. माझं कोणीच नाही या जगात. तू बघितलं ना सकाळी ती कशी बोलली मला, आता मी कधीच घरी नाही जाणार. आणि स्वीटी आता रियाला खुणवायची आणि म्हणायची की नक्की कुठे आहे त्याला विचार, नक्कीच त्यानं ड्रिंक केली आहे, त्याचा आवाज बघ कसा येतो. आणि रिया म्हणाली, आर्यन तू नक्की कुठे आहेस? आर्यन म्हणाला, काय करायचं सांगून, कोण येणार आहे माझ्याकडे मला घ्यायला, मला तर रस्तासुद्धा सापडत नाही, आता कुठे जाऊ मी? असं म्हणून तो नशेत रडण्याचं नाटक करू लागला. बायकोच घरी नाही म्हणून मला घरी जाऊ वाटत नाही, माझे बेस्ट फ्रेंड पण तिच्याकडे सुद्धा जाऊ नाही शकत मी, काय करू तिच्याकडे जाऊन, ती पण बोलत नाही, मग आता मी कुठे जाऊ? आणि म्हणाला, बेस्ट आयडिया, आता मी निकीकडेच जाणार. आणि स्वीटी म्हणाली, ओ my God, आता म्हणजे हा खरंच निकीकडे निघाला की काय? आणि याला ड्रायव्हर घेऊन जायला काय होतं सोबत? आणि याचे ना बॉडीगार्ड उगीच काढले, मामा परत आले की त्यांना पहिले याला बॉडीगार्ड द्यायला सांगते. आणि इतकी प्यायची काय गरज होती, रस्ता सापडत नाही तोपर्यंत. आणि रिया तिला ओरडत म्हणाली, त्याची बायको असं वागली तर तो पिणारच ना, आणि आता त्याला दोष देऊ नकोस, दोष तुझा आहे. आणि स्वीटी म्हणाली, ओके मम्मी, दोष माझा आहे, पण आता त्याला विचार तो कुठे आहे, मी घ्यायला जाते त्याला. आणि हे ऐकलं तसं आर्यन इकडे खुश होऊन येस असं म्हणाला. आणि रिया म्हणाली फोनवर, आर्यन तू कुठे आहेस, मी येते तुला घ्यायला. आणि आर्यननं लोकेशन सांगितलं तशी स्वीटी लगेच बाहेर पळाली. आणि आता त्यानंही खिशात फोन ठेवला आणि दरवाजातून बाहेर येणाऱ्या स्वीटीला समोरच त्यानं अडवली आणि मिठीत घेतली आणि थोडा वेळ तशीच मिठीत ठेवली. आणि तिनं त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि तिला कळलं की ती उल्लू बनली आहे. रिया खूप हसायला लागली आणि आर्यनसुद्धा हसत होता. आणि स्वीटीनं तिचा चेहरा ओंजळीत लपवून घेतला आणि त्याच्या हातात हात घातला आणि म्हणाली, बदमाश कुठला. आणि मग त्याला घेऊन वर गेली. त्याचे कपडे काढायला मदत करत होती आणि त्याचा शर्ट काढून टाकला आणि उघड्या आर्यनने पुन्हा तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, जानेमन इतक्या पळत पळत कुठे निघाली होतीस? आणि स्वीटी त्याला मिठी मारत म्हणाली, जीव द्यायला. आणि तो म्हणाला, मग बाहेर जायची काय गरज आहे, मीच घेतो ना तुझा जीव. असं म्हणून त्यानं त्याच्या पोलादी मिठीमध्ये नाजूक स्वीटीला खूप घट्ट आवळली. तसं स्वीटीचा जीव जातो की काय असं वाटायला लागलं आणि तिची अख्खी हाडं दुखायला लागली. आणि ती म्हणाली, आर्यन सोड ना, दुखलं ना, आता खरंच जीव घेशील का? आणि आर्यन म्हणाला, मी तुझा जीव का घेईन आणि स्वतःचा सुद्धा देणार नाही, तुझ्यासाठी जीव देणारही नाही, तर मी तुझ्यासाठी इतरांचा जीव घेणार, कारण मला तर तुझ्यासोबत माझी पूर्ण लाईफ एन्जॉय करायचं आहे.
आता ती हसली आणि तिला मघाशी निकी जे म्हणाली ते आठवलं. आणि तू कितीही प्रयत्न कर, निकी मला आणि आर्यनला नाही तोडू शकत असं मनातच म्हणाली. मग आता तिनं स्वतः होऊन आर्यन फ्रेश होण्याच्या आधीच सकाळी मागत होता म्हणून पहिला किस देण्यासाठी डोळे मिटून घेतले, कारण त्याला जास्त रागाला घालवायचं नाही हे तिला माहीत होतं. आणि मग आर्यननं किस करण्याऐवजी तिला सरळ मिठीतच उचलली आणि गेला बाथरूममध्ये घेऊन. आणि स्वीटी खूप हसायला लागली आणि म्हणाली, जानेमन. आणि आर्यन म्हणाला, जानेमन नशा करून आलो होतो तुला थोडं रफ माझा हिसका दाखवायला, पण आता वाटतं की नशेचा दुसराच उपयोग होईल असं म्हणून तिथेच तिच्या तोंडात तोंड घातलं. आणि स्वीटीनं सुद्धा त्याला मिठी मारली आणि तिचे डोळे मिटून घेतले आणि तीही पॅशनेटली त्याला किस करायला लागली. और आज की नाईट तो बहुत ही नशीली होने वाली थी, यात काही वादच नव्हता. आणि आता इकडे परी ऋषीला खूप मिस करत होती. स्वीटीसोबत तर ती लँडलाईनवर बोलली होती. ऋषीचा नंबर तिला पाठ नव्हता आणि तिच्या तर मोबाईलमध्ये होतं सगळं. आणि विवेकने फोन काढून घेतला होता. आणि ऋषीसुद्धा इकडे तिला खूप मिस करत होता. त्याची मम्मी म्हणाली, ऋषी आता कसं होणार रे, परी खरंच खूप छान मुलगी आहे, मला आवडली. इतकी श्रीमंत बापाची मुलगी असून खूप डाऊन टू अर्थ राहते ती. आणि ऋषी म्हणाला, मम्मी don't वरी, तुझी सून तीच होणार. आणि आता उद्या काहीही झालं तरी तिला भेटायचं असं त्यानं ठरवलं, कारण तीसुद्धा त्याला खूप मिस करत असेल. आणि त्यानं सकाळी सकाळीच गाडी काढली, दोन इन्स्पेक्टर सोबत घेतले आणि त्याच्या SPच्या ड्रेसमध्येच विवेकच्या घरी निघाला. आणि त्याचवेळी सगळे डायनिंग टेबलवर बसलेले होते. परी मात्र तिथं नव्हती. आणि विवेक म्हणाला, अस्मिता, परी नाश्त्यासाठी पण आली नाही का? आणि अस्मिता म्हणाली, विवेक लहानपणापासून तू तिचे इतके लाड केले, तीही तुझ्यावर किती प्रेम करते, मग आता तू तिचं का नाही ऐकत? ऋषी चांगला मुलगा आहे, ऑफिसर आहे आणि फक्त फायनान्शियल कंडिशन बघून तू नकार देऊ शकतोस का? आणि विवेक म्हणाला, अस्मिता मला त्या विषयावर बोलायचं नाही आणि त्या मुलाचं नावही काढू नकोस. आणि इतक्यात ऋषीनं दरवाजावर त्याची स्टिक वाजवली आणि विवेकने तिकडं बघितलं आणि ज्याचं नाव काढू नको असं तो म्हणाला तो साक्षात समोर बघून विवेक खुर्चीतून रागात उठला आणि म्हणाला, तुझी इथे येण्याची हिंमत कशी झाली? आत्ताच्या आत्ता बाहेर व्हायचं. इतक्यात दोन्ही इन्स्पेक्टर मागे आले ऋषीच्या आणि विवेकला त्यांचा पोलिशी खाक्या दाखवत कडक आवाजात म्हणाले, माइंड your tongue mister, तुम्ही कुणाशी बोलताय तुम्हाला कळतं का? तुम्ही एका IPS officer आणि मुंबईचे SP यांच्याशी बोलताय आणि ते सुद्धा ते वर्दीमध्ये असताना ते ड्युटीवर आहेत आणि ड्युटीसाठी आम्ही आलो आहोत.
सो बी केअरफुल, कारण हा त्यांचा नाही, त्यांच्या वर्दीचा अपमान आहे. आणि वर्दीचा अपमान केल्यावर आपल्या संविधानात काय शिक्षा आहे हे तुम्हाला दाखवू का? तुम्ही जेंटलमन आहात म्हणून तुम्हाला मी वॉर्निंग देतोय. तसं आता तयारीनं चाललेल्या दुसऱ्या इन्स्पेक्टरनं लगेच मोबाईलमधलं दाखवलं संविधानातलं कलम, सरकारी ऑफिसरला बोलल्यावर शिक्षा. आणि ते बघून विवेक आता थोडा मागे सरकला. आणि अस्मिता म्हणाले, एक्सक्यूज मी, सॉरी, त्यांच्या वतीनं मी माफी मागते, तुम्ही या. आणि आता ऋषी विवेककडे एक क्यूट स्माईल दिली आणि त्याची स्टिक दोन बोटांवर गोलगोल गोलगोल फिरवत आत आला आणि पायावर पाय टाकून फार रुबाबात बसला. आणि आता परीनं खिडकीतून त्याची गाडी पाहिली आणि खालीसुद्धा त्याचा आवाज ऐकला आणि ती पळतच बेडरूममधून खाली आली आणि ऋषीला बघून खूप खुश झाली. ऋषीनं सुद्धा तिला बघितली आणि तो सुद्धा गालात हसला. आणि ती पुढे येणार इतक्यात विवेक म्हणाला, परी खबरदार पुढे आलीस तर, तू तुझ्या रूममध्ये जा. आणि परी म्हणाली, डॅड ऐका ना. तसा विवेक पुन्हा ओरडला, जा म्हणालो ना. आणि ऋषीनं तिला डोळ्यांनीच खुणवलं आणि जा म्हणाला. परी त्याच्याकडे बघत बघतच आत गेली. आणि मग ऋषी म्हणाला, सो मिस्टर विवेक बन्सल, मी इथे आलोय ते वेगळ्या कारणासाठी. मिस परीवर जो हल्ला झाला त्याची मला इन्व्हेस्टिगेशन करायची आहे आणि ती तर मी करूच शकतो. असं म्हणून त्यानं त्याला कोर्ट ऑर्डर दाखवली आणि म्हणाला, तुम्ही त्यांना बोलवा. आणि विवेक पुन्हा रागात म्हणाला, जे काही विचारायचं असेल ते मला विचारा, तिला नको. ऋषी म्हणाला, मिस्टर बन्सल, हल्ला त्यांच्यावर झालाय, तुमच्यावर नाही. आणि विवेक चिडून म्हणाला, आणि तो तुझ्यामुळे झालाय. तसे दुसरे इन्स्पेक्टर लगेच म्हणाले, एक्सक्यूज मी मिस्टर, ही दुसरी चूक आहे तुमची, आवाज खाली. असा विवेक पुन्हा गप्प झाला. आणि आता मग ऋषी म्हणाला, ओके, तर त्यांना तुम्ही इथे बोलवत नाही, मग मी जातो त्यांच्या रूममध्ये, कारण गुन्हा तिथेच घडला ना, हल्ला तिकडंच झाला त्यांच्यावर. असं म्हणून ऋषी परीच्या रूमकडे निघाला. तसा विवेक त्याच्या मागे निघाला. आणि लगेच दुसरे इन्स्पेक्टर म्हणाले, एक्सक्यूज मी, प्रायव्हेट इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे, आत जाण्यास इतर दुसऱ्या कोणालाही परवानगी नाही, मॅडम बोलताना घाबरतील. असं म्हणून विवेकला त्यांनी अडवून धरलं. आणि ऋषी परीच्या रूममध्ये गेला आणि तिला हळूच म्हणाला, परी. आणि परीनं त्याला बघितलं आणि त्याच्या मिठीत जाऊन खूप रडायला लागली. ऋषीनं सुद्धा तिला मिठीत घेतली आणि तिला समजवायला लागला. आणि इकडे विवेकला मात्र काही ठीक वाटेना. आणि विवेक म्हणाला, माझी मुलगी एकटी आहे अशी एका ऑफिसरसोबत, कसं सोडू? हे कोणत्या कायद्यात बसतं? अस्मिता, तू तिथं जा. आणि मग ते इन्स्पेक्टर म्हणाले, ओके मॅडम, तुम्ही जाऊ शकता. आणि आता अस्मितासुद्धा तिथं गेली. तसं ऋषी परी एकमेकांपासून दूर झाले. पण आता तिनं सरळ त्यांच्याकडे पाठ केली आणि म्हणाली, मी इथे नाही असं समजा आणि बोला. आणि पुन्हा परी ऋषीच्या मिठीत गेली. आणि आता हुर्रे, ये दिलवाला तो अपनी दुल्हन कन्फर्म लेके जाएगा ही जाएगा. पण कशी हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि आता विवेक बाबूंची तर जिरवली ऋषीनं, पण आता ऋषी आर्यन बाबांची कशी जिरवतो हे बघणं खूप मजेशीर आहे. Thank you so much.